प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि चार मे आणि आजच्या दिवशी आपण पाहणार आहोत की प्रभू येशू ख्रिस्त आणि त्याचा शिष्य पेत्र ह्याच्यामध्ये संवाद चालू आहे. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त पेत्राला भेटतो आणि पेत्राबरोबर न्याहारी करतो आणि त्याबरोबर सगळे त्याचे दुसरे शिष्यही असतात आणि अशा ह्या सामुदायिक ठिकाणी येशू आपल्या पेत्राला प्रश्न विचारतो आणि हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या अगोदर आपण पाहतो की पेत्र हा येशूसाठी आपला प्राण द्यायला तयार असतो हे त्याने स्वतः येशूला सांगितलेलं आहे की मी माझा प्राण तुझ्यासाठी देईन. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्याने येशूवर खूप प्रेम केलेलं आहे आणि येशूसाठी काहीही करण्याची आपली जिद्द आहे ह्या हेतूने तो विचार करीत असतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, एवढंच नाही तर त्याने देखील जे काही श्रम केलेले आहेत आणि त्याच्यात आणि प्रभू येशूमध्ये जो काही आजपर्यंत संवाद चालू होता त्यावरून इतर शिष्यांनी ओळखलं की खरोखर पेत्रामध्ये नेतृत्व आहे आणि पेत्र सांगेल त्याप्रमाणे ते सगळे करत होते. आणि म्हणून <clears throat> ज्या वेळेला पेत्राने पाहिलं की आता येशू मरण पावला आहे, येशू गेला आहे, आता आपण काय करायचं, आता आपण काय करायचं म्हणजे आता आपल्याला आपले जो जे काम आहे म्हणजे मासली पकडण्याचं काम आहे, मच्छीमारीचं काम आहे, तेच आपण करू शकतो. आणि म्हणून तो इतरांना सांगतो की मी मासे पकडण्यासाठी जातो. आणि सगळे शिष्यही त्याला ते सांगतात, आम्ही देखील तुझ्याबरोबर येतो आणि आम्ही देखील तुझ्याबरोबर येतो म्हणजे पेत्र सांगेल तसं ते वागत होते. आणि म्हणून ह्या पेत्राला त्याचे डोक्यात प्रकाश पाडण्यासाठी आणि त्याचे डोळे उघडण्यासाठी येशू ख्रिस्त त्या पेत्राला प्रश्न विचारतो आणि त्याला सांगतो की तू माझ्यावर खरोखर प्रेम करतो का? हा प्रश्न एकदा नाही, दोनदा नाही, तर तीन वेळा येशू ख्रिस्त त्याला प्रश्न विचारतो. आणि नंतर पेत्राच्या लक्षात येतं की येशूने मला तीन वेळा हा प्रश्न का विचारलेला आहे. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की त्याने तीन वेळा येशूला नाकारलं होतं.
की मी येशूला ओळखतो, मी येशूच्या बरोबर असतो, की मी येशूचा शिष्य आहे, हे सगळं त्याने सांगण्याचं नाकारलेलं होतं. मी त्या येशूला ओळखत देखील नाही अशा प्रकारे तो सांगत होता. म्हणून येशूने त्याला तीन वेळा हा प्रश्न विचारला. हो माझ्या प्रिय बंधू भगिनी, एवढंच नाही तर जेव्हा एखादा मनुष्य एखाद्या गोष्टीचा पुनरुच्चार करतो त्यावेळेला त्याचं लक्ष त्या शब्दावरती असतं आणि म्हणून हे खरोखर प्रेम आहे की नाही हे पाहण्यासाठी येशू ख्रिस्त त्याला तीन वेळा प्रश्न विचारतो. कारण तीन वेळा त्याने उत्तर दिल्यानंतर त्याचा अर्थ त्याला कळलेला आहे आणि त्यासाठी तो निर्णय द्यायला तयार आहे हे येशूला पाहायचं होतं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा त्याला तीन वेळा हा प्रश्न विचारतो तेव्हा येशू ख्रिस्त त्याला एकच सांगतो की जा आणि माझी मेंढरं पाळ किंवा माझी मेंढरं चार. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, येशू ख्रिस्ताला शिष्यांसाठी किंवा पेत्रासाठी हे एकच मिशन होतं की त्याने जाऊन संपूर्ण जगामध्ये सुवार्ता पसरायची आणि त्या ठिकाणी जे जे येशूचे शिष्य होते त्या सगळ्यांची काळजी घेऊन त्यांना सुवार्ता शिकवायची, त्यांना खरोखर त्यांची काळजी घ्यायची आणि त्यांना ख्रिस्तामध्ये आनंद, सुख आणि शांती मिळवून द्यायची. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या अनुषंगाने जेव्हा पेत्राची ही भूमिका आहे तेव्हा पेत्राच्या लक्षात येतं की येशू मला सांगतो आहे की तू हे मासेमारीचा धंदा बंद कर, आता तू माणसे पकडण्याचा धंदा सुरू कर आणि त्यासाठी तुला तुझा जीव आणि प्राण द्यावा लागला तरी चालेल, परंतु तू मागे हटायचं नाही आणि ह्या मासेमारीच्या धंद्यात परत वळायचं नाही. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्तासमोर जी काही संकल्पना होती ती त्याने पेत्रासमोर मांडलेली आहे. पेत्राला परत परत सांगून त्याने तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पेत्राच्या जणू काही रक्तामध्ये हा विचार घुसेल आणि तो त्यापासून परत परावृत्त होणार नाही ह्याची त्याने खात्री करून घेतलेली आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण परमेश्वराचा आभार मानतो की तो पेत्र, ज्या पेत्राला येशूने सांगितलं होतं तोच ख्रिस्त सभेचा प्रमुख, आणि त्याच्याद्वारे त्याच्या सहकार्यानेच सगळं काही चालते. म्हणून पुढे पेत्र हा शिष्यांचा प्रमुख होतो आणि त्या शिष्याद्वारे येशू ही ख्रिस्त सभा पसरवत असतो. या अनुषंगाने आपण हेच लक्षात घेऊया की प्रभू येशू ख्रिस्त हा खरोखर चमत्कार करतो आणि त्यानंतर तो त्या आपल्या शिष्यांना दाखवतो की येशू हाच एकमेव तारणार आहे आणि त्याची सुवार्ता ह्या जगात पसरली जावी आणि त्यासाठी आपण प्रार्थना करूया.